गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज आहे भोगी आणि आज मी लवकर उठले आणि मला पहिला उठल्यानंतर, अंघोळ झाल्यानंतर पहिला चहा लागतो, तरच खूप छान आणि फ्रेश वाटतं. चहा घेते आणि चहा घेऊन झाल्यानंतर मग पुढचं काम मी करते. आणि काल मी मेहंदी काढली होती, दुपारी माझ्या पोरांनी पुसली होती मी मेहंदी काढलेली. सो त्याला पहिलं झोपवलं रात्री लवकर आणि मग मी काढली, एवढीच काढली पण. त्यानंतर घेतल्या किचन वट्टा वगैरे पुसला आणि मग चपातीचं कणिक मळायला घेतली मी आणि टिफिन द्यायचा असतो. सो आमची भाजी पण लवकर झालेली होती बाबा, तर टिफिनला द्यायची होती, पण भाकर नाही दिली आम्ही, कारण की टिफिनमध्ये ती भाकर हे होते, त्यामुळं आम्ही रात्री करणार त्यांच्यासाठी. आणि गावामध्ये आमच्या प्रथा आहे की जो बाजरीची भाकर आणि भोगीची भाजी आणि भात असतो, तर तो 5 घरांमध्ये वाटायला जायचा असतो. सो त्याला हळद कुंकू लावून भाकरीला घरोघरी हळद कुंकू पण घेऊन जायचं असतं आणि त्यांना ती देऊन पोच करून यायचं असतं. आणि गावातल्या स्त्रिया पण आमच्या घरी येतात सकाळ सकाळ, ज्यांचं ज्यांचं जसं लवकर होईल तसं तसं त्या येतात. आणि भोगीच्या भाजीची पण आमची इकडे तयारी चालवली होती, पण काय करणार, आमची टाकी संपली होती आणि पाणी संपल्यानंतर खूप हे होतं. सो मी वरती गेले आणि दुसरी छोटी टाकी होती ती सोडली आणि म्हणलं चला आज गाव पण दाखवूयात कसा सीन असतो सकाळी. तर जो हायवे आहे, नवीन हायवे होतो आहे तिथे, हा पालखी महामार्ग आहे. आमच्या इथून ही पालखी जाते लिमटेकमधून आणि काटेवाडी म्हणजेच. तर कालचीच कपडे वाळायला घातलेली, ती अजून काढली नव्हती. सो गेले वरती तर घेऊन आले खाली. आणि आज आंघोळ करायची असते. गरम पाण्यात हे तीळ आणि काय म्हणतात त्याला, तांदूळ, ते टाकून आज आंघोळ करायची असते. आणि पाणी सोडून आले खाली, आल्यानंतर मग चपात्या करायला घेतल्या. चपात्या करून झाल्यानंतर म्हटलं संक्रांती पूजून घ्यावी. संक्रांती पूजून घेतली आणि पुढच्या कामाला सुरुवात केली. आमचे महाशय उठले. आज आमच्या मॅडमला लवकर उठून तिला आवरून घालवायचं आहे शाळेत. त्यांच्या शाळेत आज ग्लोबल डे सेलिब्रेट करणार आहेत. सो तिला आज पंजाबी लुक करायचा होता, पण आमच्या मॅडमला एक तर एवढा लेट उठते आणि तिचा फुल टाईमपास चाललेला असतो.
तिचं मी पटकन आवरायला घेतलं आणि घड्याळाच्या काट्यावर माझं चाललेलं होतं, कारण की 8:45ला तिचं रेडी होऊन व्हायला पाहिजे होतं. आणि आमचे हे महाशय मध्ये मध्ये येत होते, तो काय पटकन आवरून देत नव्हतं. जाऊबाईंना म्हणलं जावा त्याला घेऊन, पण तो इथंच चिटकून बसला की इथे सगळा पसारा बघून त्याला पण राहावे ना. सो तो आहे पारुसा आणि त्याचं चाललं आहे माझ्या मध्ये मध्ये खुटपुट करायची. आता खूप रडणार तो, घेऊन गेली आहे ती. तर हिचं आवरायचं म्हणलं आणि हिला म्हणलं बिंदीवरून आपल्याला ओढणी घालायची, तर ही रडतच बसली. रडून झाल्यानंतर ही काय ऐकायलाच तयार नाही, अशी रडत होते. त्यामुळे एक फोटो काढला मी तिचा आणि ती ओढणीही तिने मला काढायला लावली. ओढणी काढली आणि मग ती स्कूलमध्ये गेली. तिला स्कूलमध्ये घालून मग ह्याला आंघोळ घातली. आणि हा एवढा रडतो ना आंघोळ झाल्यानंतर, पाणी किती अंगावर घेतो, पण आंघोळ एकदा झाली की झाली ह्याची सुरुवात. ना तेल लावून देत ना त्याचं काही गन पावडर करून देत. खूप रडका आहे हा. ह्याचं होईपर्यंत मला खूप त्रास देतो बाबा हा, एवढा रडतो, कान किर्र होतात माझे. पावडर नाहीच मी लावत ह्याला, थंडीचे दिवस आहेत, पण कपडे घालूस तर पट्ट्याला दम निघत नाही. खूप वैतागवाडी आहे याची. आणि पहिलं खाली जायला म्हणतो किंवा त्याला खूप भूक लागलेली असते सकाळ सकाळ. सो पांघरून ब्लँकेट काय असेल ते माझ्याकडे घेऊन यायला बघतो तो. पण थंडीचे दिवस आहेत, त्याला पटकन कपडे घालायचे असतात, पण तो काय ऐकतो का, पहिलं ब्लँकेटकडे जातो ओढायला. भूक लागलेली असते पट्ट्याला, खूप आगाव आहे. आणि दिवसभर ह्याचं हे असंच चाललेलं असतं. मी पण पटपट त्याचं आवरलं. आवरून झाल्यानंतर खेळीला आला आणि मला म्हणला चल खाली. ह्याला खालीच जायचं असतं, पहिली आंघोळ झाली ना खाली राऊंड मारल्याशिवाय तो झोपतच नाही. आणि आज त्यांनी एवढा त्रास दिला आहे ना, माझं डोकं दुखायला लागले. पटकन 12च्या आत झोपतो, पण आज भोगी आहे आणि आज खूप पसारा चाललेला आहे घरात, सगळी धावपळ चाललेली कामांची आणि ह्याचं मध्येच रडगाणं चालू झालेलं आहे. एवढ्यात आल्या गावातली एक लेडीज, त्यांना मी हे ते भाकरी द्यायचं मी म्हटलं होतं ना, 5 घरी देतात, तर ह्या आल्या होत्या. त्यांना हळद कुंकू वगैरे लावलं आणि त्यांनी मला भाकर दिली. सो आम्ही पण त्यांना म्हणजे देणार, असं 5 घरी आपल्याला सगळ्यांनाच द्यावं लागतं. तसंच मीही गेले होते द्यायला. आणि <clears throat> अशाच
चला तर भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये नेक्स्ट डेला. So bye.